नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. गजानन महाराजांचा प्रगट दिन उत्साहात साजरा. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील मौजे बेलवाडी येथे श्री संत गजानन महाराजांचा प्रगट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. बेलवाडी गावातील श्री अविनाश मुरलीधर तनपुरे बहु यांच्या कुटुंबियांच्या वतीने मौजे बेलवाडी येथे स्वखर्चाने श्री गणेश मंदिर व श्री संत गजानन महाराजांचे भव्य असे मंदिर उभारले गेले आहे. सालाबादप्रमाणे मंदिराचा वर्धापन दिन व श्री संत गजानन महाराज प्रगट दिन मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात येतो. याही वर्षी हा उत्सव अतिशय मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. यावेळी हरिभक्तपरायण श्री शरद महाराज घोळवे लिंबोडी यांचे सुश्राव्य असे फुलाचे कीर्तन पार पडले. यावेळी शरद महाराज घोळवे यांना बेलवाडी गावातील भजनी मंडळाची साथ लाभली. कीर्तनसेवा झाल्यानंतर आलेल्या सर्व भाविक भक्तास तनपुरे कुटुंबियांच्या वतीने महाप्रसाद देण्यात आला. असेच नवनवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.